मथुर मथुरचा आशीर्वाद लाभला आपल्याला.
आपला म्हणायचं त्या- त्यामुळेच तुम्ही सेमी फायनलला पात्र ठरला.
सेम सेमीला सेमी आपल्या पाठीमागं जवळजवळ पन्नास साठ लोक आले, ते वासरू कुठला या, पण आपण बोललो इथलाच आहे.
बरं बरं हां बरं बरं म्हणजे आज कळाल सगळ्या झाली का नाही?
झाली ना पंढरी शेटची, त्यांनीच छकडा दिला.
दादा काय सांगाल, गट क्रमांक एकतीस मध्ये कशी जोडी पळाली?
एक नंबर जोडी पळाली, कड कडनी नऊ नंबर नऊ नंबर तासाहून गाडी पळाली आपली, कडनी पळाली आणि मथुरच्या आशीर्वादाने ही गाडी चांगली पळाली घरची आपली.
बरं, कडनी पळाली. बरं. हां. बरं, आणि मथुरचा आशीर्वाद लाभला म्हणायचं, त्या- त्यामुळेच तुम्ही सेमी फायनलला पात्र ठरला.
मथुर मथुरचा आशीर्वाद लाभला आपल्याला. सेम सेमीला सेमीला पात्र झालो.
बरं, सेमी पाचमध्ये पळाला, कितव्या तासानं पळाला दादा?
हो, पाच वरनं
बरं, काय सांगाल सेमीमध्ये कशा पद्धतीने लढत झाली?
चांगली लढत झाली.
हां.
आपल्या सेमीमध्ये कॉकटेल होता, चिमण्या होता, सुंदर होता.
बरं. बरं. बरं.
ह्या टॉपच्या गाड्या त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या घरच्या गाडीला लागला.
बरं, आणि काय झालं मग, किती नंबरला उतरली सेमीमध्ये?
दोन नंबरला क्वार्टरसाठी राहिली. हो.
क्वार्टरसाठी राहिले. मित्रांनो, अतिशय सुंदर आदत पळालं. या आदतची खूप चर्चा झाली. आपण परवा दिवशीच मुलाखत घेतली होती आणि अतिशय चर्चा चर्चा मल्हारची. तर काय सांगाल, म्हणजे आज मैदानात कसं नियोजन होतं, घरचीच गाडी का पळावली?
आज विषय काय झाला होता, यायचं नव्हतं मैदानाला. या विषय मैदानाला यायचं नव्हतं कारण की आपला मथुर आपल्या गटात लागला होता, तर रात्री समजलं होतं आणि गाडी लाग लागताना कडे लागली होती, नाही म्हणून घरनं निघालो होतो आणि योगायोगाने आपली गाडी राहिली गटाला आणि असं मथुरच्या आशीर्वादाने गाडी राहिली.
बरं. हां. बरं. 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 हां. बरं.
आणि गाडी लागल्या राहिल्यानंतर सेमीला गाडी परत पळवली आपण.
बरं बरं.
सेमीला बी गाडी पळवली, कारण गाडी सर्वजण म्हणत गाडी स्टॉप गाडी आहे सगळ्या नव्हती पळवायची, तरी बी गाडी पळवली आणि गाडी क्वार्टरसाठी राहिली.
हां. बरं. बरं, म्हणजे ह्याच्यानंतर तुमच्या गाडीमध्ये किती पळण्याची ताकद आहे ते समजली का दादा?
समजलं समजलं समजलं.
बरं बरं, काय सांगाल, म्हणजे खरंच घरचा साज पळाला?
घरचा सा घरचा साज एक नंबर पळालाच.
बरं, एक नंबर पळाला.
आणि ही गा गाडी पळताना लव अंकुश ब्रदर्स नेरे पनवेल आणि काकासाहेब मोठे ह्या नावाने गाडी पळणार आणि हा मल्हार हा दोघांचा आहे.
हां. हां. बरं. बरं बरं, कोण कोणाकोणाचं आहे?
लव अंकुश ब्रदर्स नेरे पनवेल आणि काकासाहेब मोठे वाकी बारामती ह्या दोघांचा मल्हार आहे.
हां. बरं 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 बरं, मुंबईला तिकडे त्यांच्या नावाने पळतो, मुंबईला पण दोघांच्या नावाने.
हो, त्यांच्याच नावाने गाडी दोघांच्या नावाने पळते. हो हो हो,
बरं, मग काय सांगाल, आज मैदान कसं झालं दादा?
एक नंबर मैदान झालाच आणि पल्ला बी पल्ला बी चांगला होता.
बरं, आनंद कसा? पल्ला पण चांगला होता ना.
हो.
बरं, आता पुढचं नियोजन काय असणार आहे?
पुढचं नियोजन अजून काही नाही आहे, बघू जमलं तर योगायोगाने परत एक बार घरची गाडी हाणू.
हां.
हे आता एकतीसला
बरं बरं बरं, आणि ह्याच्याविषयी काय सांगाल, कार्तिकच्या विषयी? कार्तिकचे मालक कोण आहेत
का कार्तिकचे महाराज लव अंकुश नेरे पनवेल.
त्यांचे? तुमच्याकडे कार्तिक असतो.
हो, आपल्याकडच
तर आनंद कसा आहे, पनवेलवरून फोन आला का नाही?
पहिल्यापासून मी घरनं निघतानीच अंकुश शेठचा फोन होता.
हां. बरं.
अंकुश शेठ म्हणला होता लवकर जावा आणि त्यांचे वडील रामशेठचा फोन आलता की तुम्ही गेला की मला व्हिडिओ कॉल करा मैदानावर गेलो, पण काय वेगवेगळ्या व्हिडिओ कॉल करायला आपल्याला भेटला नाही.
बरं. हां. बर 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 बरं बरं रेंज नसल्यामुळे नेटवर्क नाही इथं, नेटवर्क नाही.
हा नाही जमला.
आणि बरं आजचा आनंद कसा आहे दादा?
हो, आजचा आनंद वेगळा आहे.
बरं बरं परवा दिवशी आपली बाईट झाली त्यावेळेस कस?
हो, पाय तुमच्या पायाच्या पायात लक्ष्मी आहे आणि हातात गुलाल आहे, त्यामुळे आहे ना तुमच्या आशीर्वादाने बी आपला गुलाल झाला.
हां बरं, धन्यवाद. बरं बरं आणि बाईट घेतल्यानंतर कसं काय लोकांचे फोन वगैरे आले?
लोकांचे प्रतिसाद लय भेटले, लय फोन आले.
बरं बरं काय पायऱ्यासाठी पायऱ्यासाठी काय फोन वगैरे?
हो, लय फोन आले. पण अजून कोणाला अजून थांब, आपण कोणाला काही बोललो नाही आहे, थांबलोय अजून.
बरं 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 आत्ता काय आज गाडी पळून आल्या तर काय म्हणले सेमीमध्ये?
सेमीमध्ये का आपल्या पाठीमागं जवळजवळ पन्नास साठ लोक आले, ते वासरू कुठला या, पण आपण बोललो इथलाच आहे.
बरं बरं हां बरं बरं म्हणजे आज कळाल सगळ्यांना.
हा कळायला सगळ्यांना.
हां
आणि ही गाडी आहे ना दोघांच्याच नावाने पळणार आहे आणि हा वासरू दोघांचा आहे.
हां दोघांचं आहे. बरं आणि क्वार्टर फायनलचं किती वेळ नंबरला उतरला तुम्ही दादा?
वासरा काय झालं, लगेच क्वार्टर फायनल पुकारला, वासरू इथं आणला आणि लगेच तिकडं पावसाच्या वातावरणामुळे ना लगेच हे घेतला, क्वार्टर घेतला.
बरं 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 पावसाचं पावसाचं बरं बरं हां
आणि दोन दिवस दोन दिवस काय झालं, वासराने काहीच खाल्ला नाही.
बरं
जसा खळदवरनं पळून आला तसा खुराक काही खाल्ला नाही.
बरं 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 कडच बरं किती नंबरला उतरला?
क आणि कड लागली, दोन्ही याला कड लागली. आठ नंबरला.
कसं समाधान आहे आजचा आठ नंबरला?
नाही, समाधान चांगलं आहे, कारण की आपल्याला पळायचंच नव्हतं आज, तरी बी आपण पळलो या.
हां बरं धाडस केलं, धाडस केलं पळायचं.
आणि आदत वासरू घेऊन पळलो आपला कार्तिक. हा धाडस केला आज.
आणि सगळे म्हणजे जे सगळे टॉपचे जे बैल आहेत त्या सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा.
टॉप टॉप होते सगळे, टॉपचे होते, सगळ्यांचा आशीर्वाद भेटला आज आणि आनंद वाटला.
बरं बरं त्यांचे विशेष आभार माना की.
नाही नाही, विशेष आभार नाही, मानलंच पाहिजे आपण.
बरं बरं त्यांच्या पण गळ्यात पळायची संधी.
मिळेल ना आणि मिळणार आहे, कारण की मगाशी चर्चा झाली की आठ नऊ जण ह्या पन्नास साठ जण आपल्या मागं आले ते मगाशी सेमीलाच.
हां आणि काय म्हणले?
ते म्हणले वासरू कुठलं आहे काय सांगितलं, म्हणलं लव अंकुश ब्रदर्स नेरे पनवेल आणि काका मोठे वाकी बारामती ह्या नावाने गाडी.
बरं बरं आणि त्या नावाने गाडी पळेल. मैदान कसं पार पडलं आयोजकांनी?
चांगलं एक नंबर मैदान पार पडलं आणि व्यवस्थित पार पडलं, कोणावा काय अन्याय नाही काय नाही, रिक्सर झालं,
तालुका तालुका कमिटीने कसे निर्णय दिले दादा?
चांगले दिले, योग्य निर्णय दिले.
योग्य निर्णय दिले. चालतंय, तुमचं अभिनंदन.
आणि आपलं नियोजन हा सूरज बरकडे करतो, अंबर टकले करतो, हा ड्रायव्हर आहे, सनी ड्रायव्हर, सोनी सुट्टी मेकर प्रणव बाचकर आहे, मोठा भाव आहे,
आणि हां बोला की. हां बरं आणि सुट्टी मेकर सुट्टी मेकर कोण कोण आहेत? बरं बरं बरं
ही अमर अमर टकले, हो सगळे टीम आहे आणि सगळे आदत आहे, सगळे आदत आहे.
सगळी टीम आहे तुमची, सगळी टीम आहे तुमच्या सगळ्या टीमचा सगळे आदत आहेत का? मग शाळेत बिळेत जाऊन आलेत ना सगळे?
हा शाळेत जाऊन आल्यात.
सगळे शाळेत आलेत, कॉलेजला आहेत. बरं बरं हां
महत्वाचं म्हणजे ना, महत्वाचं म्हणजे Sunny driver.
एक मिनिट
Sunny driver, Sunny driver विषयी काय सांगा?
एक मिनिट, सनी ड्रायव्हर बरोबर स्वतः तुम्ही बोला.
बरं बरं सनी ड्रायव्हर बरोबर.
ड्रायव्हर पण नवीन आहे, ड्रायव्हर गाडी गावत नव्हती.
सनी काय सांगशील, गटाला गाडी पळवली त्यावेळेस कसं वाटलं तुला?
आनंद मावा नाही,
घरचे लय भारी वाटलं.
लय भारी वाटलं.
त्यानंतर सेमीला ज्यावेळेस गाडी पळवत होता त्यावेळेस काय वाटत होतं?
हम्म.
दडपण होतं का तुझ्यावरती? दडपण?
हो, असं वाटत होतं बसते का नाही, बसते का नाही, असं भीती वाटत होती.
हां हां बरं बरं
आपण म्हणजे पहिले म्हणजे मैदानात पहिलाच गोल आलाय आपला.
बरं
आपण कोणाच्या गाडी हाणली नाही काय नाही आजपर्यंत.
बरं बरं
आपलं पहिलंच मैदान आहे हे.
म्हणजे आपण पहिल्या टायमिंगला पहिलंच गुलाल केला आपण पहिल्याच मैदानात.
पहिल्याच मैदानात.
हा, पहिल्याच मैदानात.
गाडी पण पहिल्यांदाच चालवली.
हा, पहिल्यांदाच हाणली आपण.
मग का कसा आनंद आहे सगळ्या टॉपच्या गाड्यांमध्ये पण?
इतका आनंद झालाय ना महादेवाच्या कृपेने, मला इतका आनंद म्हणजे गगनात मावना असा आनंद झाला.
हां, गगनात मावून असा आनंद
मारुतीचं नाव घे ना आपल्या.
हो.
<laughs> अतिशय सुंदर असं मित्रांनो ही जोडी पळाली. घरचा साज ऐन वेळेचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि काय सांगाल बाकी तुमच्याविषयी काय दादा, काय सांगाल, काय काय जोडीविषयी काय सांगाल? बरं बोला तुम्ही. हां दादा बोला, नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव अमर टकले.
बरं बरं
महत्त्वाचं एक सांगायचं होतं की अ, वासराला पैरं भेटत नव्हतं.
बरं
वासरू बारीक आहे, पळल का आणि आमच्याबरोबर पळल का?
हं.
वासरू डावीनं पळणार वासरू उजवीनं वासरू आज उलट्या खांदी घालून वासराने कड काढली गटालाच.
बरं गटाला.
शिमीला वासराने चांगल्या बैलात चांगला पळला आणि अ, अख्ख्या मैदानाचं लक्ष वेधून घेतलं.
बरोबर आहे.
आणि दुसरा विषय असा, फायनलला पण वासराने अ, म्हणजे चांगला गुलाल केला आणि त्याच्या आमच्या अपेक्षेपेक्षा म्हणजे नाही का फायनलची आमच्या अपेक्षाच नव्हती. आज फेरा काढायचा म्हणून आलतो, आम्हाला वासरू उलट्या खांदे आणलं होतं आज, की आम्ही नेहमी वासरू डावी खांदे आणतो, ह्यावेळेस वासरू उजवीन आणलं होतं.
बरं बरं बरं
आम्हाला फक्त घरची गाडी कशी पळते, उजव्या खांद्यानं वासरू कसं पळते, आमच्या अपेक्षा आज गुलालाची नव्हती, गटाची पण अपेक्षा नव्हती. आम्हाला मथुर लागला होता, घरीच कळलेला, आम्ही नव्याण्णव टक्के तिथंच पंक्चर होतो.
बरं
आणि महादेवाचा नंदी महादेवाच्या आशीर्वादाने आणि सोमेश्वराच्या आशीर्वादाने, मारुतीच्या आशीर्वादाने, मोरगावच्या मयुरेश्वराच्या आशीर्वादाने, मथुरच्या आशीर्वादाने, महत्त्वाचं म्हणजे अं, सगळ्या बैलांच्या मोठ्या नंदींच्या मालकांच्या प्रेमामुळे आजही का नाही चांगल्या गाडीत पळून चांगला गुलाल भेटला, हे महत्त्वाचं आहे. आणि वासरू अंधारात होतं, वासरू सगळ्यांच्या लक्ष वेधून घेतलं वासराने आज, की कोणालाच वाटत नव्हतं की वासरू पळल एवढं, आणि आज वासराने एवढं लक्ष वेधून घेतलंय की अं, म्हणजे आमच्या गगनात आनंद मावत नाही एवढा, एवढं लक्ष वेधून घेतलंय.
बरोबर. बरं, आता आपण वळू दादांकडे. दादा काय सांगाल?
काय ना, नमस्कार.
नमस्ते. आत्ताच आलाय तुम्ही? हां
आताच नाही आलो मी, लवकर आलो होतो. डोळ्याचं ऑपरेशन केल्यामुळं, काय अं, डोळ्याचं ऑपरेशन केल्यामुळं हेल्मेट घालून दिवसभर फिरत होतो.
हां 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 बरं बरं हेल्मेट घालून फिरत होता म्हणजे हवा लागू नाही डोळ्याला.
हा, डोळ्याला हवा लागू नये
बरं बरं. आणि काय सांगाल आज शेटची आठवण झाली का नाही?
म्हणून. झाली ना पंढरी शेटची, त्यांनीच छकडा दिला, सगळ्याच्या आशीर्वादाने पळाला.